खूप खूप स्वागत आहे तुमचं Chaitali's Recipeमध्ये. मुलांची फरमाईश होती की आज मम्मी तू पावभाजी बनव. रोज रोज तीच तीच भाजी खाऊन मुलांना देखील कंटाळा आला होता आणि मला देखील कंटाळा आला होता. तर म्हटलं चला आज पावभाजी बनवूया. घरात बटाटे होते आणि बीट होतं. म्हटलं चला पावभाजीला हे एवढे जरी सामान असलं तरी पावभाजी याची अगदी फटाफट होईल. पटापट 5 ते 6 बटाटे मी स्वच्छ साल काढून घेतली. कुकरमध्ये एक तांब्या पाणी टाकलं आणि स्वच्छ बटाटे धुवून मी कुकरमध्ये ते सर्व बटाटे टाकून घेतलेले आहे. सालं काढून घेतलेले आहे. तुम्ही सालं आधी ठेवले तरीही चालेल. मी आधी सालं काढून घेतली आणि त्यानंतर त्यामध्ये एक बीटरूट घेतलं. तो अर्धाच बीटरूट मी यात टाकला. बीट हे आपण जेव्हा शिजतो ना तेव्हाच टाकलं ना तर भाजीला खूप छान कलर येतो. तुम्ही बघू शकणार आहात पुढे माझ्या भाजीला खूप छान कलर आलेला होता. आणि त्यानंतर इथे मी एक टोमॅटो घेतलेला आहे. कॅप्सिकम घरात अवेलेबल नव्हती तर म्हटलं ठीक आहे, मुलांची फरमाईश आहे, पावभाजी तर ही झालीच पाहिजे. तर इथे मी झाकण लावून घेतलेलं आहे कुकरला आणि कुकरच्या इथे आपण 3 ते 4 शिट्ट्या इथे मी करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता इथे 3 ते 4 शिट्ट्या झाल्या की भाजी आपली बटाटे एकदम छानपैकी मस्त मऊसूत शिजतात. कुकरच्या शिट्ट्या होत तोपर्यंत आपण मसाला करून घेऊया. इथे 2 ते 3 कांदे मी मिक्सरला बारीक वाटून घेतलेले आहे. कांद्याची पेस्ट करून घ्यायची आणि त्यानंतर इथे मी एक टोमॅटो घेतलेला आहे, कारण एक टोमॅटो आपण भाजीमध्ये शिजायच्या वेळेसच टाकलेला होता. कांदा तुम्ही बारीक चॉप केला तरीही चालेल. माझी मुलं थोडी नाटकी आहेत त्यामुळे मी कांदा नेहमी मिक्सरलाच बारीक वाटून घेते. आणि त्यानंतर इथे मी टोमॅटो बारीक करून घेतलेला आहे. आता आपल्या भाज्या देखील शिजून तयार आहेत. तुम्ही बघू शकताय कलर अगदी लालसर दिसतो आहे, कारण बीट आपण शिजताना टाकलं त्यामुळे भाजीला कलर अगदी छान येतो. फूड कलर टाकायची अजिबात गरज पडत नाही. तुम्ही देखील जेव्हा पावभाजी बनवणार तेव्हा बीट हे नेहमी शिजतानाच टाका. बऱ्याचशा गृहिणींना हे माहिती देखील असेल. इथे आपण सर्व भाजी इथे छानपैकी स्मॅशरने घोटून घेतलेली आहे. आता इथे कढईमध्ये आपण बटर टाकून घेऊया. मुलांची फरमाईश होती की मुलांना बटरचीच पावभाजी हवी होती, नाहीतर शक्यतो मी बटर भाजीमध्ये वापरत नाही, सहसा तूप किंवा तेलच वापरते. तर म्हटलं थोडं बटर टाकलेलं आहे, त्यामध्ये आपण 1 चमचा मी इथे तेल टाकून घेतलेलं आहे. बटर आणि तेल छानपैकी मिक्स झालं की त्यामध्ये आपण कांद्याची पेस्ट इथे टाकून घेणार आहोत. आणि कांद्याची पेस्ट देखील आपण छानपैकी गोल्डन ब्राउनिश होईपर्यंत परतायची आहे, जेणेकरून कांद्याचा जो उग्र वास असतो तो इथे निघून जाणार आहे. कांदा छान परतत आला की त्यामध्ये आपण एक टोमॅटोची इथे प्युरी टाकून घेणार आहोत. हे दोन्ही मिश्रण देखील छानपैकी इथे मिक्स करून घ्यायचे आहे. कांदा आणि टोमॅटोचं मिश्रण मिक्स करेपर्यंत मी इथे अद्रक लसूणची पेस्ट देखील करून घेतलेली आहे आणि ती देखील मी इथे टाकून घेतलेली आहे. आणि हे सर्व मिश्रण आता पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे.
आणि त्यानंतर आपण इथे सर्व मसाले इथे टाकून घेणार आहोत. हळद 1 चमचा, तिखट आपण आपल्या आवडीप्रमाणे घेऊया. इथे मी 1 ते 1.5 चमचा तिखट घेतलेला आहे. त्यानंतर आपला एव्हरेस्टचा पावभाजी मसाला 1 चमचा पुरेसा होतो, जास्त तिखट मुलं खात नाही भाजी. आणि हे सर्व मिश्रण आपण मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून हा मसाला पुन्हा एकदा आपण शिजू द्यायचा आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग आपला इथे मसाला शिजून झालेला आहे. त्यानंतर आपण इथे भाजी इथे टाकून दिलेली आहे. तुम्ही बघू शकता भाजी इतकी छान मस्त घट्ट झालेली आहे आणि भाजीला तुम्ही बघू शकता कलर किती छान आले आहे. मी इथे कोणत्याही प्रकारचा फूड कलर अजिबात वापरलेला नाही आहे. आणि चवीनुसार आपण इथे मीठ टाकून देणार आहोत. एक 5 ते 7 मिनिटात भाजी आपली रेडी होऊन जाणार आहे. इथे मी कोथिंबीर देखील वरतून टाकलेली आहे. तुम्ही बघू शकता आता भाजीचा कलर, वाव, खूप छान झालेली आहे भाजी. चला तर मग आपली भाजी आता रेडी झालेली आहे. आता आपण पाव मस्तपैकी फ्राय करून घेऊया. इथे मी तूप घेतलेलं आहे, आपलं घरचं तूप, आणि त्यामध्ये आपले पाव मी इथे छानपैकी फ्राय करून घेणार आहे. दोन्ही साईडने पाव आपले मस्तपैकी भाजले गेलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. चला तर मग आपली पावभाजी रेडी झालेली आहे. आपण आता प्लेटिंग करून घेऊया. इथे मी पाव ठेवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर आपण इथे भाजी सर्व करून घेऊया. चला तर मग रेसिपी आपली इथे पूर्ण झालेली आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर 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 सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी चैतालीज रेसिपीला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा आणि पटापट सबस्क्राईब करा. भाजी अगदी छान झालेली आहे. भेटूया लवकर पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा.